नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय चोवीस फेब्रुवारीपासून लागू. एकवीस फेब्रुवारी बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने अधिवेशन बोलावले ही आनंदाची बाब आहे. पण एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या आधी विशेष अधिवेशन बोलवा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली काढून दाखवा, असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी केले आहे. न्यायालयाने आज जामीन मंजूर केल्यानंतर ते बुलढाणा येथे माध्यमांशी बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरी ग्राहक आणि मतदारांना खुश ठेवण्यासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जाणीवपूर्वक बळी दिला जात आहे. उन्हाळी कांदा बाजारात येण्याच्या काळातही निर्यातबंदी कायम ठेवल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. सत्ताधारी शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेत आहेत, असा आरोप अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव डॉक्टर अजित नवले यांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांचे ओबीसीतून मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे. बुधवारी म्हणजेच आज आपल्या आंदोलनाची पुढील भूमिका त्यांनी स्पष्ट केली. चोवीस तारखेपासून राज्यातील गावोगावी सकाळी साडेदहा ते दुपारी एक पर्यंत, सायंकाळी चार ते सात वाजेपर्यंत दोन सत्रात रास्ता रोको होईल. त्यानंतर तीन मार्च रोजी महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यात एकाच ठिकाणी एकाच वेळी दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत रास्ता रोको केला जाईल. हा रास्ता रोको जगातील सर्वात मोठा असेल, असे जरांगे यांनी म्हटले आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्यावर ते ठाम आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षा वर्षातून दोनदा घेण्यात येणार आहेत. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी ही घोषणा केली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस लागू झाल्यापासून शिक्षण क्षेत्रात मोठे बदल होत आहे. गेल्या वर्षी शिक्षण मंत्र्यांनी बोर्डाच्या परीक्षा वर्षातून दोनदा घेतल्या जातील असे जाहीर केले होते. या धोरणाची अंमलबजावणी कधीपासून होणार याविषयी शिक्षण मंत्र्यांनी आता माहिती दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आरोग्य विभागाच्या माध्यमातून विविध पातळींवर कुष्ठरोग निर्मूलनासाठी होणाऱ्या प्रयत्नांमधून नवीन कुष्ठरुग्णांची संख्या वाढत असल्याचे दिसून येत आहे. मागील तीन वर्षात सातत्याने या शोधमोहिमेत कुष्ठरुग्णांची संख्या वाढत असून या कुष्ठरुग्णांसाठी उपचारादरम्यान पोषण आहार देण्याचा निर्णय आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी घेतला आहे.
प्रति कुष्ठरुग्ण पाचशे रुपये पोषण आहार देण्यात येणार असल्याचे आरोग्य विभागाच्या सूत्रांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाबळेश्वर तालुक्यात मोठ्या प्रमाणात स्ट्रॉबेरी उत्पन्न घेतले जाते. यावरच येथील शेतकऱ्यांचे अर्थकारण अवलंबून आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी स्ट्रॉबेरी पिकाला शासन अनुदान देण्यासाठी प्रयत्नशील असून याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई व तेथील आमदार मकरंद पाटील यांच्याशी चर्चा केली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षकांना निवडणुकीच्या कामात ड्युटी लावण्यासंदर्भात मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे आक्रमक झाले होते. शिक्षकांना निवडणुकीच्या कामासाठी कशासाठी घेता? ते या कामासाठी आहेत का? निवडणूक आयोग पाच वर्ष काय करत असतो, असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केले होते. दरम्यान याच मुद्द्यावरून मनसे नेते अमित ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला निवेदन केले आहे. यात आयोगाला पर्याय देखील सुचवण्यात आले आहेत.